मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, यानंतर आपली भेट पुन्हा होईल की नाही होईल मला माहीत नाही. त्यामुळे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे यापुढेही मी असेच देवाशी संबंधित व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. नमस्कार मित्रांनो, जय सियाराम. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की बऱ्याचशा लोकांना देवाची भक्ती करून खूप वर्ष झाली आहेत आणि त्यांच्या जीवनात आजही संकटं चालू आहेत. मग त्या लोकांना असा प्रश्न पडतो की खरंच देव आहे की नाही? कारण समाजात आजची परिस्थिती बघता जास्त करून जे युद्ध आहे ते नास्तिक आणि आस्तिक याच लोकांमध्ये आहे. म्हणजे एका बाजूला देवाला मानणारे लोक आहेत तर दुसऱ्या बाजूला देवाला न मानणारे लोक आहेत. आणि जी लोक देवाला मानत नाहीत ती लोक नेहमी देवाला नावं ठेवत असतात आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावरती होतो. आपण लहानपणापासून देवाची भक्ती करत आलो आहोत मित्रांनो, पण आपल्या भक्तीत असं काय कमी पडतं की आपल्यावरती संकट येतच जात आहेत. कुठे ना कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कारण ईश्वर हा सर्वांचा आहे, परंतु ईश्वराला भक्त आपला खूप प्रिय असतो आणि आपल्या भक्ताला कधीच ईश्वर संकटात एकटा सोडून जात नाही. जेव्हा कधी भक्तावर संकट येईल तेव्हा सर्वात आधी ईश्वर त्याच्या मदतीसाठी धावून येत असतो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपण देवाची भक्ती करतो, ईश्वराची भक्ती करतो, तरी आपल्या जीवनात संकट का येत आहेत? तर मित्रांनो, हे मृत्यू लोक आहे. या ठिकाणी दुःख आणि संकट ही देवालाही चुकली नाहीत. आपण तर माणसं आहोत. त्रेतायुगात भगवान रामांनाही 14 वर्ष वनवास काढावा लागला, म्हणजे देव असूनही त्यांना दुःख चुकलेली नाहीत. परंतु मित्रांनो, ज्याप्रमाणे महाभारतात अर्जुनाला इतकी सारी दुःख आली, परंतु अर्जुनाने स्वतःची भक्ती कुठेही ढासळून दिली नाही आणि भगवान श्रीकृष्णांचं सतत तो नामस्मरण करत राहिला. त्यानंतर स्वतः भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या बाजूने लढले आणि जे युद्ध अर्जुन कधीच जिंकू शकत नव्हता ते युद्ध अर्जुनाला जिंकून दिले आणि आज ते महाभारत जगप्रसिद्ध आहे. याच्यातून शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की ईश्वर देव ज्याची तुम्ही भक्ती करत आहात त्याची भक्ती करत असताना तुम्हाला संकट येणार नाहीत असं नाही, संकट येणारच. संकट ही प्रत्येकालाच येणार. जी देवाला मानत आहेत त्यांना बी येणार आणि जे देवाला मानत नाहीत त्यांना पण येणार. परंतु ज्यांची देवावरती श्रद्धा आहे, जे देवाला मानतात, जे देवाची मनापासून भक्ती करतात, ईश्वर परमेश्वर हा देव सतत त्यांच्या मदतीला कोणत्या ना कोणत्या रूपात धावून येत असतो. आणि हा देव फक्त मदतीला धावून येत नाही, तर मदत करून आपल्या भक्ताला कधीच संकटात एकटं सोडत नाही. त्या संकटापासून बाहेर जाण्याचा मार्ग हा ईश्वरच आपल्याला दाखवत असतो. परंतु मित्रांनो, हल्लीच्या काळात अनेक लोकांना असं वाटत असते की देवच नाही, कारण आपली मदत कोणच करत नाही. तर मित्रांनो, तुमचा जो मार्ग आहे देवाला बोलवण्याचा संकटात, हा मार्ग चुकीचा आहे. देव कधीच चुकीचा असू शकत नाही. ईश्वर कभी भी गलत नाही हो सकता, कारण ईश्वराने संपूर्ण सृष्टी बनवली आहे आणि प्रत्येकाला आपली आपली कामं वाटून दिली आहेत.
मग तुम्हीच सांगा कसं त्या ईश्वरामध्ये किंवा त्याच्या निर्णयामध्ये कोणती चूक होईल. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तो मार्ग कोणता आहे, कोणत्या प्रकारे तुम्ही ईश्वराची भक्ती मिळवू शकता, ईश्वराचा साथ मिळवू शकता. कारण एकदा जर ईश्वराचा हात तुमच्या हातात आला तर जगात कितीही संकट आली तरी तुम्हाला वाटणार नाही की आपण संकटात आहोत. ज्याप्रमाणे संतांनी देवाची इतकी भक्ती केली की त्यांचे मुलंही त्यांच्या पायाखाली चिरडले गेले तरी त्यांना कळले नाही आणि त्यांना कळस्तवर देवाने अवतारही घेतला आणि त्यांचे मूल पुन्हा जिवंत करूनही दिले. म्हणजेच याचा अर्थ असा की संकट किती मोठी असू द्या, आपल्याला ते जाणवत नाहीत जर आपली ईश्वरावर भक्ती असेल. आता ईश्वराला बोलवायचं कसं किंवा त्याचा साथ कसा मिळवायचा किंवा त्याची भक्ती कशी मिळवायची? कारण जेव्हा तुम्ही त्या ईश्वराची भक्ती कराल तेव्हा ईश्वर तुम्हाला शक्ती प्रदान करतो आणि ही शक्ती कल्याणकारी शक्ती असते. या शक्तीमुळेच तुम्ही जगात कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकता. आता आपण सांगूया की ही शक्ती नक्की कशी मिळवायची. तर सर्वप्रथम वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये सांगितल्याप्रमाणे ईश्वराची शक्ती मिळवण्याचा सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग म्हणजे ईश्वराचे नामस्मरण करणे. सतत ईश्वराचे नामस्मरण करत राहा. याने ईश्वराचे सतत आपल्यासोबत वात्सल्य असते, म्हणजेच ईश्वराचे सतत आपल्यावरती लक्ष असते. मीही तेच करतो. श्वास आत घेताना सीता, बाहेर सोडताना राम. कोणत्याही तुम्ही देवाची भक्ती करत असू द्या, तुम्हाला दोन नावं घ्यायची आहेत, जसं की सीताराम, शिवशंकर, विष्णू लक्ष्मी, शिवपार्वती. याच प्रकारे तुम्हाला कोणतीही नावं घ्यायची आहेत, राधाकृष्ण. आणि श्वास आत घेताना एक नाव घ्यायचं, श्वास बाहेर सोडताना दुसरं नाव घ्यायचं. पण हे नाव बोलत असताना हे नाव तोंडाने न बोलता हे आपल्या मनातली मनात सतत नामस्मरण करायचं आहे आणि याचा जिभेला वेग लावायचा आहे. या नामस्मरणाचं स्पीड जास्तीत जास्त करायचं आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही मंदिरात जाताल, पूजा करताल किंवा जिथे कधी तुम्हाला देवाचे दर्शन होईल तेव्हा हेच करत असताना आपल्यासमोर असलेली मूर्ती म्हणजेच साक्षात ईश्वर आहे ही जाणीव, ही भावना आपल्या मनामध्ये असणं सर्वात गरजेचं आहे. मित्रांनो, जर एखाद्याला भक्ती असेल तर त्याला दगडातही देव दिसतो आणि ज्याच्या देवाची भक्ती नसेल त्याला माणसातही राक्षस दिसतो. त्याचप्रमाणे जर आपणही आपल्यासमोर असलेली मूर्ती साक्षात ईश्वर आणि परमेश्वर आहे आणि तो फक्त आपल्यासाठीच आलेला आहे ही जर भावना आपल्या मनात असेल तर जगात कोणतंही संकट हे ईश्वरापेक्षा मोठं नाही. ती शक्ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. याने तुमची आत्मशक्तीही वाढेल. आणि एकदा का आत्मशक्ती वाढली म्हणजेच तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढला, स्वतःवर विश्वास असला की तुम्हाला ठामपणे माहीत आहे 100% कोण ना कोणतरी माझ्या मागं आहे, या जगाचा पोशिंदा, या जगाचा राजा परमेश्वर ईश्वराचा हात माझ्या मागे आहे. मग तुम्ही कोणत्याही संकटाला घाबरणार नाही आणि किती संकट आले तरी तुम्हाला त्याची जळ लागणार नाही किंवा तुम्हाला ती संकट जाणवणार नाहीत.
मित्रांनो, खास करून एकच गोष्ट लक्षात ठेवा, सतत नामस्मरण करा. जर तुम्हाला खरंच देवाची भक्ती करायची असेल, खरंच देवाची शक्ती मिळवायची असेल तर सतत नामस्मरण करा. आणि जेव्हा कधी देवाच्या दर्शनासाठी जाल तर आपल्या समोरील मूर्ती म्हणजे साक्षात ईश्वर आहे हीच भावना मनामध्ये ठेवा. जर ही भावना तुमच्या मनामध्ये नसेल तर देवाची किती इच्छा असेल तरीही देव तुमची मदत करणार नाही. मित्रांनो, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी थांबूया. जय श्रीराम. Safar atma se paramatmaमध्ये.